ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेत सामान्य माणसाला, शेतकऱ्याला शासनाकडनं तातडीनं भरीव मदत जाहीर करावी. पण लातूर जिल्ह्याच्या संदर्भामध्ये जवळपास अडतीस लोक हे वीज पडून हे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि पाचशे पेक्षा अधिक जनावरांचा सुद्धा वीज पडून आणि पुरामुळे वाहून जाऊन मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये त्यांना तातडीनं मदत मिळावी ही तर मागणी आपल्याकडे आम्ही नोंदवतच आहोत. पण आजच आमच्याकडे अशी माहिती मिळाली की जनावरे जी वाहून गेलेली आहे ती जनावरे जी सापडली पंचनाम्यामध्ये त्यालाच मदत मिळणार. म्हणजे एखाद्याकडे समजा चार जनावरे आहेत आणि चार जनावरे वाहून गेली पण सापडलं एकच, तर त्याला एकाचीच मदत मिळणार आणि तीनला मदत मिळणार नाही, अशी साधारणतः नियमावली आहे. त्यामुळं त्या संदर्भामध्ये सुद्धा शासनाकडनं स्पष्टता यावी ही एक विनंती मी आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो. खरं म्हणजे आता मदत सरकार किती करणार आहे याची सुद्धा चर्चा या ठिकाणी झाली, पण मला आपल्याकडं विनंती अशी करायची आहे, वीज पडून किंवा पुरात वाहून ज्यांचा मृत्यू दुर्दैवाने झालेला आहे त्या कुटुंबियांना दहा लाख रुपयाची मदत ही शासनाकडून झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. त्याचबरोबर जे पशुधन वाहून गेलंय त्याला एक लाख रुपयाची मदत ही झाली पाहिजे. नदीकाठच्या वाहून गेलेल्या ज्या जमिनी आहेत किंवा तिथं माती खरडून निघाली आहे तर शासनानं स्वखर्चानं त्या शेतजमिनी पूर्ववत करून द्याव्यात ही देखील मागणी मी आपल्याकडे करू इच्छितो. त्याचबरोबर वाहून गेलेल्या पिकांच्या संदर्भामध्ये आता शासनाची आता ओमराजे निंबाळकरजींनी जी माहिती आपल्यापुढे ठेवली, पंचेचाळीस चाळीस हजार रुपयेच हेक्टरी तीन हेक्टर पर्यंत त्यांना मदत मिळणार आहे. त्याच्याने हा आणि म्हणजे चाळीस एक चाळीस हजार रुपये तीन हेक्टरला ती सुद्धा तुटपुंजी आहे अध्यक्ष महोदय, त्याच्यात सुद्धा वाढ केली पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की कोरडवाहू जमिनीसाठी पन्नास हजार रुपये, बागायतीसाठी लाख रुपये आणि फळबागांसाठी दोन लाख रुपये एकरी मदत ही शासनानं जाहीर केली पाहिजे, ही एक विनंती मला आपल्याकडे या ठिकाणी करायची आहे. दुसरं म्हणजे काही विद्युत मोटारी वाहून गेलेल्या आहेत, काही म्हणजे ट्रॅक्टर आहेत किंवा काही अवजार आहेत ते सुद्धा वाहून गेलेले आहेत, त्याचे सुद्धा पंचनामे करण्याच्या सूचना आपण द्याल अशी विनंती या निमित्ताने मी करू इच्छितो. आणि याच अनुषंगाने दुष्काळ ओला आपण जाहीर करण्याच्या संदर्भामध्ये उपाययोजना कराल ही अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि जिल्ह्यामधल्या काही पाणी पुरवठ्याच्या योजना जिल्हा परिषदेकडं आहेत त्या अजूनही सुरू झालेल्या नाहीत. उदाहरणार्थ बाबळगावची एक योजना आहे, वसंता धरणावरनं तिथं पाणी पुरवठा करण्याची योजना जिल्हा परिषदेची आहे. महाराणा प्रताप नगर त्याची एक योजना आहे, हरणगुलपूर त्याची एक योजना आहे. की अनेक वर्ष या योजना रखडलेल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही ही सगळी परिस्थिती त्यांना कळवली आहे, पण तिथं संथ गतीनं काम चालू आहे, काय अडचणी आहेत आम्हाला माहिती नाही. त्यामुळे मला असं वाटतं त्या देखील सूचना आपल्याकडनं जाव्यात ही विनंती या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. खरं म्हणजे खूप मुद्दे आहेत ज्याच्यावर आज खरं म्हणजे बोलायला हवं, पण पूर परिस्थिती आणि शेती पिकांचं जे नुकसान झालंय त्यामुळे इतर विषयांना आज स्पर्श न करता आम्ही वेगळ्या व्यासपीठावर आपल्याशी चर्चा करू. त्यामुळं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेत सामान्य माणसाला, शेतकऱ्याला शासनाकडनं तातडीनं भरीव मदत जाहीर करावी अशी विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद.